नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि दुसऱ्या गुरुवारची माता लक्ष्मीची पूजा मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने कशी केली ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी सकाळी माझी सुंदर अशी देवपूजा करून झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त देवपूजा दिसत आहे. छान फुलं देवांना घातली की देवघर अगदी सुंदर दिसते, मन प्रसन्न होऊन जाते आणि घरातसुद्धा आनंदीमय वातावरण होऊन जाते. त्यासाठी सकाळी सकाळी अशी लवकर मी पूजा करून घेते आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपनसुद्धा करून घेत आहे. तर बघा, इथे मी हळदीचे लेपन करायला घेतले आहे. ही सर्व कामे सकाळी लवकर केली की कामं आटोपल्यासारखी वाटतात. हळदीचे लेपन करताना हळद मी जास्त पातळ किंवा घट्ट करत नाही, मीडियम करते आणि ब्रशनी चार पाच वेळा असे उंबरठ्यावर लेपन करून घेतले की लेपन अगदी उठून दिसते. त्यानंतर या उंबऱ्या शेजारच्या पट्टीवर सुद्धा पिवळ्या रंगाची रांगोळी टाकून घेणार आहे. पिवळ्या रंगाची रांगोळी टाकून घेतली की उंबरठ्याचं लेपन खुलून दिसतं आणि याच्यावर लाल रंगाची रांगोळी काढल्यावर तर खूपच सुंदर दिसतं आणि आपल्याला सुद्धा असं उंबरठ्यावरचं लेपन पाहून खूप छान वाटतं. आणि माता लक्ष्मीला सुद्धा पिवळा रंग प्रिय आहे, हळद प्रिय आहे. म्हणून गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर आवर्जून उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे, पिवळ्या रंगाची रांगोळी काढावी आणि त्यावर लाल रंगाची सुंदर जर रांगोळी काढली तर उंबरठ्याचं लेपन खरंच खूप सुंदर दिसतं.
प्रथम ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागेवर पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिकावर हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यानंतर तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर चौरंगावर लाल कोरे कापड अंथरायचे आहे. मी इथे पीस घेतला आहे. त्यानंतर आता प्रथम चौरंगावर थोड्याशा पुढे सरकवून अक्षदा ठेवून घ्यायच्या आहेत. अक्षदा ठेवल्यानंतर इथे मी तेलाची समई घेतली आहे आणि तेलाची समई चौरंगाच्या डाव्या बाजूला ठेवून घ्यायची आहे. पूजेची सुरुवात करण्या अगोदर समई लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता अक्षदा ठेवल्या आहेत त्याच्यावर आपण सुपारी मांडायची आहे. ही सुपारी पहिल्या पूजेमध्ये मांडलेलीच घ्यायची आहे. त्यानंतर चौरंगावर एका बाजूला अक्षदा ठेवायच्या आहेत. या अक्षदा सुद्धा पहिल्या पूजेच्या वेळेस वापरलेल्याच घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही अष्टदल कमल सुद्धा काढू शकता, स्वस्तिक सुद्धा काढू शकता किंवा अशाच अक्षदा ठेवू शकता.
या अक्षदावर सुद्धा थोडेसे हळदी कुंकू व्हायचे आहे. आता तुम्ही या अक्षदावर डायरेक्ट कलश मांडू शकता किंवा तुमच्याकडे असा पाट छोटा चौरंग असेल तर तो सुद्धा मांडू शकता. इथे माझ्याकडे छोटा चौरंग आहे म्हणून मी हा चौरंग मांडत आहे. आता या चौरंगावर मी कलश ठेवणार आहे. कलशाला स्वास्तिक काढून घेतलं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकवाचे पाच पाच पट्टे ओढून घेतले आहेत. कलशामध्ये पाणी भरून घेतलं आहे. आता या कलशामध्ये सुपारी, पैसा, दुर्वा, हळद, कुंकू आणि एक फूल अर्पण करायचे आहे. तर इथे मी काही बेलपत्री घेतली आहे. इथे मी फळझाडांची पाने घेतली आहेत. आंबा, पेरू, जांभळ, सीताफळ. तुमच्याकडे जी उपलब्ध असतील ती पत्री घ्यायची आहे, कारण आजच्या पूजेमध्ये पत्रीचाच मान असतो. आणि जर तुमच्याकडे पत्री नसेल तर तुम्ही आंब्याची पाने किंवा खाऊची पाने सुद्धा घालू शकता. त्यानंतर आता याच्यावर नारळ मांडायचा आहे. इथे माझ्याकडे माता लक्ष्मीचा मुखवटा आहे, तो मुखवटा मी लावून घेणार आहे. त्यानंतर आता इथे माझ्याकडे वस्त्र आहे, हे वस्त्र घालणार आहे. त्यानंतर मी इथे काही देवीला दागिने घालणार आहे. या पद्धतीने देवी आईची स्थापना करून झाली की त्यानंतर इथे तुमच्याकडे दे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तो ठेवून घ्यायचा आहे आणि नाही ठेवला तरी चालेल, कारण आपण या कलशाला देवी आईचे रूप दिले आहे. त्यानंतर आता इथे मी गाईच्या तुपाचे निरंजन घेतले आहे. आता हे निरंजन लावून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण समई लावून घेतली आहे. निरंजन तुपाचे लावायचे आहे आणि समई तेलाची लावायची आहे. हे निरंजन चौरंगावरच ठेवायचे आहे. त्यानंतर आता इथे जे आपण गणपती म्हणून सुपारी मांडली आहे त्याच्यावर फुलाने पाणी शिंपडून घ्यायचे आहे. हळद कुंकू अर्पण करायचे आहे. अक्षदा व्हायच्या आहेत. तुमच्याकडे दुर्वा असतील तर दुर्वा व्हा. एक लाल फूल व्हायचे आहे. माझ्याकडे गुलाबाचे फूल आहे, ते मी वाहणार आहे. त्यानंतर धूप लावून घ्यायचे आहे. धूप ओवाळायचे आहे. दीप ओवाळायचे आहे. तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र स्तोत्र म्हणू शकता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर प्रथम अशी गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. नमस्कार करायचा आहे आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचे आहे. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून झाली आहे. आता इथे आपण माता लक्ष्मीची मूर्ती घेतली आहे. तुमच्याकडे जे काही असेल त्यावर सुद्धा फुलाने पाणी शिंपडा. माता लक्ष्मीची मूर्तीची पूजा मी अगोदर केली होती, पण आता पुन्हा करत आहे. आपण मूर्ती हलवू देव्हाऱ्यातून मूर्ती उचलून चौरंगावर घेतली आहे, म्हणून आपण पुन्हा पूजा करणार आहोत. एकदा मूर्तीची पूजा झाली की मूर्ती हलवायची नसते. हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. तुम्ही कापसाचे वस्त्र सुद्धा घालू शकता. एक लाल फूल व्हायचे आहे, धूप ओवाळायचे आहे, दीप ओवाळायचे आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता या कलशाला आपण लक्ष्मीचे स्वरूप दिले आहे. आता याच्यावर फुलाने पाणी शिंपडायचे आहे, हळद कुंकू लावायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. इथे मी फुलांची वेणी वेणी आणली आहे. ही फुलांची वेणी घालून घेणार आहे. बघा, फुलांची वेणी घातल्यानंतर माता लक्ष्मीचे रूप किती सुंदर दिसत आहे. मला तर असे वाटत आहे की साक्षात माता लक्ष्मी माझ्या घरी अवतरली आहे. एवढे सुंदर आजचे या लक्ष्मी मातेचे रूप दिसत आहे. त्यानंतर आता धूप ओवाळायचे आहे, दीप ओवाळायचे आहे. त्यानंतर आता माता लक्ष्मीला पानाचा विडा अर्पण करायचा आहे. विड्यावर पैसा, सुपारी, हळकुंड, खोबरं, बदाम, खारीक ठेवायचा आहे. हा विडा आपण पहिल्या पूजेचाच अर्पण करायचा आहे. विडा विसर्जन करायचा नाही. गूळ खोबरं विसर्जन करायचं आहे. गूळ खोबरं दुसरं घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे माझ्याकडे कवड्या आहेत, म्हणून मी कवड्यांची सुद्धा पूजा करणार आहे. तुमच्याकडे कवड्या असतील तर कवड्यांची सुद्धा पूजा करायची आहे. माझ्याकडे श्रीयंत्र आहे म्हणून मी श्रीयंत्र सुद्धा मांडणार आहे. अशा थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर कवड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर श्रीयंत्र ठेवायचे आहे. माता लक्ष्मीच्या पुढेच हे ठेवून घ्यायचे आहे. कवड्यावर हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. श्रीयंत्रावर सुद्धा हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. धूप ओवाळायचे आहे, दीप ओवाळायचे आहे. नंतर आता इथे काही माझ्याकडे फळे आहेत. ही फळे पूजेमध्ये मांडणार आहे. तुमच्याकडे जी फळे असतील ती तुम्ही मांडू शकता. फळावर सुद्धा थोडेसे पाणी शिंपडायचे आहे, हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायचे आहेत, फुल व्हायचे आहे.
त्यानंतर आता इथे आपल्याला लक्ष्मी व्रताची पोथी घ्यायची आहे किंवा पुस्तक घ्यायचे आहे आणि हे सुद्धा इथेच चौरंगावर मांडून घ्यायचे आहे किंवा तुम्ही असे पाठीमागे सुद्धा मांडून घेऊ शकता. या पुस्तकाला सुद्धा थोडेसे फुलांनी पाणी शिंपडायचे आहे, हळद कुंकू अर्पण करायचे आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, एक फूल व्हायचे आहे, धूप ओळायचे आहे, दीप ओळायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण सकाळी पूजा मांडत आहोत, त्यामुळे आपण सकाळी माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. सकाळी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, कारण दिवसभर उपवास असतो. पाण्याचा चौकोन करायचा आहे, त्यावर साखरेची वाटी ठेवायची आहे आणि त्याच्या भोवतीने पाणी फिरवायचे आहे. नंतर इथे मी दुसऱ्या वाटीत दूध घेतलं आहे. दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचाच आहे. माता लक्ष्मीला दूध आणि साखर प्रिय आहे आणि उपवासा दिवशी नेहमी दूध साखरच घेतली जाते. आपल्या घरी ब्राह्मण आले तरी ते स्वतःहून म्हणतात, आम्हाला काही नको, दूध साखर द्या. तर इथे आपली या पद्धतीने अशी पूजा करून झाली आहे. त्यानंतर आता नमस्कार करायचा आहे आणि देवी आईला आपल्या सुख समृद्धीची प्रार्थना करायची आहे आणि संध्याकाळी या पोथीचे व्रतकथेचे वाचन करायचे आहे आणि गोडाधोडाचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने ही पूजा करायची आहे. आता चौरंगाभोवती रांगोळी काढायची राहिली आहे. आता ही रांगोळी मी काढून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी सुरुवातीला लाल रंग टाकून घेतला आहे आणि त्यावर लक्ष्मीच्या पावलांचा छाप उठवून घेतला आहे. अतिशय सुंदर ही रांगोळी दिसत आहे.
तर बघा ताईंनो, मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची पूजा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन मी करून दाखवली आहे. आणि रांगोळीसुद्धा बघा किती सुंदर दिसत आहे आणि देवी आईचे रूप तर खूपच खुलून दिसत आहे. आणि सर्व पूजा होईपर्यंत बघा इथे माझ्या पंचारतीमध्ये फूल तयार झाले आहे. जसं काही देवी आईने मला आशीर्वादच दिला आहे. बघा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. खूप छान फूल तयार झाले आहे. मला सुद्धा खूप आनंद झाला आहे की माझी पूजा देवी आईला खूप आवडली आहे आणि देवी आईने मला या फुलाच्या रूपात आशीर्वाद दिला आहे. बघा तुम्ही कसेही पाहू शकता, खूप सुंदर फूल तयार झाले आहे. तर तुम्हाला माझी आजची साधी सोपी पटकन होणारी पूजा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पूजा आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.